तर इथं पुढे आलो, अंबरनाथचा मानेर गावकरांचा बादल इथे मला बघायला भेटले. तो गटपास झालेला आहे. कितव्या गटात झाले ते त्यांना स्वतः विचारतो. तर नमस्कार दादा, तुमचा परिचय द्या. आपला बादल हा कुठला, म्हणजे अंबरनाथचा आहे तेवढं कळालं.
हो, अंबरनाथ मानेऱ्याचा
तर आपला बादल कोणत्या याच्यात गटात धावला?
बादल आपला 77 मध्ये पळाला.
77 मधील तास क्रमांक किती होता?
तास 2वर होता.
तास 2 वर होता. तर हा बादल असं म्हणजे पायरा कुठला होता बादलला?
पहिला पैरा नाशिकचा होता, तांडव म्हणून.
नाशिकचा होता. आणि ड्रायव्हर
ड्रायव्हर अमर होता.
अमर होता. तर मी काय बोलतो, तर आपल्याला इकडे येऊन पेडगाव हिंद केसरी मैदानात पंढरी म्हणतात याच्या इथे कसं वाटलं?
इथे म्हणजे अन्याय झाला आमच्यावर, कारण आम्ही 2 चिठ्ठ्या म्हणजे टाकल्या होत्या, तर ती चुकी आम्ही मान्य केली होती आणि त्यांना फोन केला होता एक दिवस आधीच की लॉट्स पडायच्या अगोदर की आमची 2 चिठ्ठ्या पडल्यात, तर आमची एकच चिठ्ठी तुम्ही हे करा. तर ते लाईव्हला ते पुकारलं पण की एकच चिठ्ठी तुमची आम्ही घेणार आणि हे लाईव्हला पण आहे. तर त्यानंतर आमची चिठ्ठी निघाली 77 मध्ये आणि तिथे एक त्यांच्या घाटवल्या कमिटीच्या मेंबरने ऑप्शन घेतला, कारण की त्याची गाडी त्या गटामध्ये होती. तर तिथून हा वाद चालू झाला. तर नंतर आम्हाला बोलवलं, गाडी पण पळून दिली. त्यानंतर परत या गोष्टी लॉट्स पडायच्या आधीच आम्ही त्यांना फोन केला होता की आमच्या 2 चिठ्ठ्या आहेत, एक चिठ्ठी कॅन्सल करा.
हा,
ते बोले चालेल की कॅन्सल करू आम्ही. आणि त्यावेळी लाईव्हला पुकारलं पण की तुमची एकच चिठ्ठी धरली जाईल आणि बाकी कॅन्सल केली. तर त्यानंतर आमची चिठ्ठी निघाली 77 मध्ये. तर त्यामध्ये एक त्यांच्याच घाटावल्या कमिटीच्या मेंबरमध्ये एक गाडी होती, तर त्यामुळे त्यांनी ऑप्शन घेतला की गाडी बादच करायची. तर आमचं म्हणणं एकच होता, तुम्हाला गाडी बाद करायची होती आमची, तर तुमची आमची चिठ्ठी टाकायचीच नव्हती ना, त्यामध्ये पहिलीच बाद करायची होती. असा अन्याय झाला आमच्यावर.
बरोबर आहे तुमचं. तर तुम्हाला आता याच्याकडून म्हणजे कमिटीकडून काय अपेक्षा आहे?
आत्ता या गोष्टीमध्ये आम्हाला मुंबईच्या कमिटीला मी फोन केला होता, संदीप भाई मारी असतील, अभि पवार असतील, मिलिंद पाटील असतील, यांनी सगळे भरपूर सहकार्य केला आणि ते पण बोलले की तुमची काही चुकी नाही, तुम्ही गाडी पळवा. आणि गाडी आमचा गाडी लागली पण 3-4 शेकड्यांनी गाडी लागली आणि निकाल पण पुकारला आमचा.
हा,
पण काय शेवटी त्यांची कमिटी, आपण काय बोलू शकत नाही.
निकाल पुकारला, निकाल तुमचा लागला.
हा निकाल पुकारला, हा निकाल आमचा लागला.
मग तरी म्हणजे आता तुमची म्हणजे अजून अपेक्षा?
अपेक्षा काय, आता निकाल नाही दिला तर आम्ही काय ठीक आहे, नाही दिला बघू पुढच्या मैदानात.
Okay okay. मी तिथे त्यांची बाईट घेतली त्या अंबरनाथ मानेरेकरांची. बादल त्यांचा पलाला, त्यांच्या जोडीला नाशिकचा कोणता नंदी तांडव, तर हा नंदी होता. तर त्यांची सुद्धा इच्छा आहे का आमची सुद्धा, आम्ही काय बोलतो ते तुम्ही ऐकून घ्या आणि म्हणजे आपली जी कमिटी आहे त्यांच्यापर्यंत आणि प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. तर बघू आता ते काय बोलतात, त्यांचं म्हणणं काय आहे. तर बोला दादा, तुमचं नाव काय, तुमचा परिचय द्या पहिले.
माझं नाव अमित पाटील नाव आहे. पहिला आपल्यापाशी असतो नाशिकचा तांडव, जयपराजय ग्रुपचा बैल हा.
हा,
नाशिकचा.
तर बोला ना, तुम्हाला म्हणजे काय बोलायचं आज, म्हणजे ते दादा बोलले असाच विषय झाले.
बोलण्यासारखं म्हणजे सगळ्या गोष्टी उघड उघड आहेत त्या.
हा.
आदल्या दिवशी आमची चूक एवढी झाली की आम्ही फक्त फोन केला, लागला नाही. त्यामुळे आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी लॉट काढायच्या आधी फोन केला की आमच्या दोन चिठ्ठ्यात कोणतीही कॅन्सल करा आणि एक कोणती कुठेही निघेल, आम्ही पळायला तयार आहे. तर ठरल्याप्रमाणे आयोजकांनी 706 नंबरची पावती कॅन्सल केली आणि 52 नंबरची पावती जिथं निघाल तिथं पळा म्हणली. तर 52 नंबरची पावती आमची 77 गटात निघलेली, 2 नंबर तासावर. 2 नंबर तासावर गाडी 4-5 टांग्यांना लागली. पण शेवटी त्याच दिवशी ज्या दिवशी चिठ्ठ्या काढायला चाललेल्या, गटबीट निघून झाले की आमचं ऑब्जेक्शन घेतला गेला की बाबा तुम्ही डबल चिठ्ठी टाकले, हे केले ते केले. आयोजन कमिटी पेडगाववर प्रेशर टाकल्यात गेलं की बाबा त्या चिठ्ठ्या डबल आहेत. अजून काय जणांच्या डबल पावत्या होत्या नाही असं नाही, त्या लोकांनी पावत्या डबल आहेत या सांगितलं नाही. आणि त्या पावत्या हायाशा त्या बॉक्समध्ये त्या कॅरेटमध्ये होत्या. जेव्हा पावत्या निघल्या तेव्हा समजले की बाबा ह्या डबल चिठ्ठ्या आहेत, म्हणून त्यांनी आयोजकांनी रितसर त्यांना गाड्या बाद दिल्या. पण ही जी तांडवची आणि बादलची गाडी होती त्या गाडीचा विषय असा होता की आपण आपली चूक आधीवरच कबूल केलेली की बाबा काय नाही आमच्याकडे चुकी झाल्या. फक्त म्हणण्यातलं तात्पर्य एवढं आहे की एक नंबरची गाडी पाहणारे आज फक्त प्रेक्षकांनी बी सगळ्यांनी बघितलं काय झालं काय नाही, फक्त त्या एका चुकीमुळे आज आम्हाला गटाला पण घरी जायला लागते, एवढंच आमचं फक्त विषय आहे.
असू दे. तर तुमची आता इच्छा काय आहे, म्हणजे असं प्रेक्षकांकडून नाही तर कमिटीकडून का काय तुम्हाला न्याय का काय पाहिजे असं?
न्याय म्हणण्याबाबत तर
काल त्यांनी आधी सांगितलं की तुम्हाला निकाल म्हणजे तुमची गाडी पळू शकता 52 नंबर चिठ्ठी, आणि आज आल्यावर पळवल्यावर त्यांनी काय म्हणजे निकाल दिला नाही, गाडी लागून सुद्धा
हा हा. गाडी लागून सुद्धा निकाल नाही दिलेला.
निकाल नाही दिला.
3-4 शेकड्यानं गाडी सुट्टी लागल्या. गाडी असं काय नाही की बाबा टाका टाकीत उतरली किंवा काय, निर्विवाद वर्चस्व गाडीचा आहे.
मग तो निकाल दिला कोणाला?
निकाल 2 नंबरला दिला जी गाडी उतरली.
हा.
परत आणि बहुतेक काहीतरी चेंजेस झालेत निकालात, तेवढं काय आपल्याला ते अजून आपण स्टेजपर्यंत गेलो ना, हाच विषय आहे.
फक्त आपला कॅन्सल केला निकाल.
आमचा फक्त कॅन्सल केला एवढं आम्हाला फक्त माहित आहे.
तर
कसं आहे, लॉट काढले गेले, आता सेमीच्या बी चिठ्ठ्या काढलेल्या पुकारल्या गेल्या. फक्त अन्याचा विषय असा की जो पळलाय प्रेक्षकांनी बघितलंय, कमिटीने बघितलंय, सगळ्यांनी बघितलंय, बाबा टाका टाकीत असता किंवा फार तर बाबा खाली कुठं काय झालं असतं वर काय झालं असतं तर विषय वेगळा होता. फक्त आदल्या दिवशी चिठ्ठ्या आहेत, मग एक नंबरची गाडी शेवटी हा बैल काय आता एक नंबरात पळत नाही. आम्ही कसा बैल शून्यातनं वर आणलाय, 4-5 मैदान आम्ही घाटाला बाहेर गेलोय, घाटाला मार खाल्लाय, बैल पळायला लागला, बैलावी आम्ही कसे बसे पैर बिर मेळ घालत शून्यातनं वर आलेली ही सगळी मित्रमंडळी. त्यामुळे आज जो अन्याय झाला त्याबद्दल एकदम असं वाईट वाटतंय बाबा.
म्हणजे आमची चूक झालेली होती का नाही, आम्ही लॉट पडायच्या आधीच सांगितलेलं की आमची चूक झाल्या, दोघांच्याकडनं दोन दोन वेगवेगळ्या पावत्या पडल्या, त्या एक कॅन्सल करा, तरी पण त्यांनी परत आमची गाडी काय बाद केली.
एवढं पेडगाव आयोजन कमिटीचा निर्णय सुद्धा होता की बाबा तुम्ही पळा, पण कुठून कुठं कुठं कोणावर प्रेशर गेलंय कोण कोणा सांगू शकत नाही. प्रत्येक जण प्रत्येकावर एकामेकावर एकामेकावर ढकलण्यात गेलं. त्याबाबत फक्त आम्हाला आज एवढा चांगला बैल गटाला बोन घरी घेऊन जावं लागतो.
म्हणजे तुमचं बोलण्याचं म्हणणं असं आहे का तुम्हाला जो त्याही निर्णय दिलेला होता त्याच्यावरती त्यांना ठाम राहायचं होतं असं?
हा हा, ते ठाम राहिले.
निर्णय दिलेला ठाम होता, निर्णय व्यवस्थित होता.
हा.
निर्णय गेला जेव्हा त्यांनी एवढं पण सांगितलं की दोन चिठ्ठ्या होत्या, एक चिठ्ठी ऑलरेडी बाद द्या आणि एक चिठ्ठी कुठं निघाली तिथं पहा. आम्ही म्हणलं नाही की आमची मधीच काढा किंवा आमच्या दोन्ही पैकी जी मध्ये निघाली तिथं आम्ही पळतो. शेवटी चिठ्ठी निघाली आमची 2 नंबर तासावर आम्ही पळलो 77 मध्ये. सगळ्या प्रेक्षकांनी बघितलं काय झालं काय नाही, पण जो झाला शेवटी अन्याय झाला आमच्या.
लफडा असा आहे की बाबानू, तुम्ही 77 गट नंबर मध्ये तुम्ही पळूनच द्यायला नाही पाहिजे होते.
हा. हम्म.
दोन चिठ्ठ्या होत्या ना, विषय संपला.
हा हा हा
बाहेर पळून द्या, पळून द्यायचा विषयच मिटला ना, ते लफडाच वाढला नसता ना.
तुम्ही कालच बाद द्यायला पाहिजे होता ना, मग तुमचा काय जो निर्णय होता तो कालच ठाम द्यायला पाहिजे होता. आज एवढ्या लांबनं बैल येऊन
तुम्ही पळून आले आणि पहिला नंबर झाले आणि ऍक्शन घेता, ही चुकीच आहे ना, सरासर चुकीच आहे.
कमिटी बी स्ट्रॉंग राहिली पाहिजे ना.
एक तर मुळात पळून द्यायला खाली पळाय जाताना बैल घेताना मुळात पहिल्यांदा ऍक्शन घ्यायला पाहिजे होते.
हा, बरोबर.
ए बाबानो, तुमच्या दोन चिठ्ठ्या होत्या,
काल आम्हाला सांगितलं या पळा तुम्ही.
तर दादा, मग असं तुम्हाला अजूनही वेळ गेलेली नाहीये, तर तुम्ही स्वतः जाऊन त्यांच्याशी प्रेमाने अशी बातचीत करू शकता.
बातचीत करण्यात नाही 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 मुळात काय आहे, ज्याने आमच्या ऍक्शन घेतलं काय त्याची गाडी फॉल आहे, पहिला मुद्दा हा.
तर काय आहे? हा,
दुसरा मुद्दा, खाली फॉल नाही वर फॉल नाही गाडी. तिसरा मुद्दा, गाडीला दिले काय अडचण नाही आम्हाला काय, पण मुळात पळताना तुम्ही तवाच गाडी बाहेर तुमची बसू शकत नाही, विषय गोल झाला. आम्ही आपल्या दुरीत गेलो असतो ना, पळूनच दिलं नाही तर एवढं रागात आठवायची गरज काय आहे?
बरोबर.
हा साधा हिशोब आहे ना.
काय फक्त विषय काय राहतोय, विषय फक्त एवढाच आहे की आपल्या माणसांचा विषय वेगळा राहतोय प्रत्येकाचा. हे मुख्य जनावर पळलंय, आज शेवटी अन्याय झालाय. कोण आता म्हणू शकत नाही की बाबा की आम्ही एकानं केलंय यानं केलंय. मुळातच कोणाला एकेरी उत्तर द्यायचं नव्हतं, जो तो ह्याच्यावर ढकल त्याच्यावर ढकल, त्याच्याबाई फक्त एक ठाम निर्णय झाला नाही. नंदीव फक्त एवढा अन्याय झाला. आणि गाडीचा विषय काय होता, गुरसा मैदानात गट सेमी गाडी अशी पळलेली, ती गाडी गाडीच पळलेली गुरसा मैदानात. फायनलला गाडी मथुर आणि सर्जा आणि हरणे आणि रायफल ही गाडी सामन्यात 1 नंबरला उतरलेली. त्याच्या पाठोपाठ गाडी 2 नंबरला उतरलेली, अंबरनाथचा बादल वाटेगाववाल्यांचा आणि हो नाशिक नरशिकरांचा तांडव ही गाडी 2 नंबरला उतरली. म्हणजे गाडी गट सेमी चांगली पळालेली, फक्त ती गाडी तिथं अशी पळाली त्या भीतीने ती काय झालं काय नाही, कोणी कोणा केलं ऑब्जेक्शन, त्याबाबत फक्त आम्हाला आज एवढा चांगला बैल घेऊन घरी जावं लागतं, एवढाच विषय आहे.
मी काय बोलतो, चला असू दे ते, पण सर्व प्रेक्षकांच्या मनात तर त्यांनी विजय मिळवलेला आहे.
100% आता पाठीमाग
तर त्यांचे चेहरे तुम्हाला सांगतात का ते तुमच्या बाजूने आहेत.
बरोबर आहे.
एवढी जास्त पब्लिक असो नसो, बाकीची तिकडे बिझी असेल, यांचे जे चेहरे आहेत ते सांगतात काहीतरी. तुम्ही आज झालं गेलं थोडंफार म्हणजे असं नॉर्मल हेच करा म्हणजे.
नाही, आम्हाला कमिटीने निर्णय दिलेला मान्य केला आम्ही.
हो, हे बघा. हा
आम्ही वादबीद काय घालत बसलो नाही.
हा,
आम्हाला दिला निर्णय, आम्ही स्टेज पशी गेलो, आमचा निर्णय घेतला, आलो आम्ही आमच्या जागेवर.
तुम्ही मनात तर जिंकलेत ना, मग जाऊ दे असं समजायचं एखादा नाही, पण मनात जिंकलेत.
बरोबर आहे, होय.
तुमच्या नंदीवरच तुमचा विश्वास आहे ना टिकून, त्यांनी विश्वास टिकवला ना, मग एवढं टेन्शन नका घेऊ. बाकीचा आहे होईल जे व्हायचं ते.
चालेल.
चला, बाय बाय भावांनो.